आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. मिरज रविवार बाजार परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी वाहतूक व्यवस्थेबाबत निवेदन. मिरज रविवार बाजार हा मोठ्या प्रमाणावर भरतो. या बाजारात भाजीपाला खरेदीसाठी वयोवृद्ध नागरिक, महिला तसेच लहान मुले घेऊन आलेले कुटुंबीय मोठ्या संख्येनं येतात. मात्र हा बाजार मुख्य रस्त्यावर भरत असल्यानं वाहनांची ये-जा सुरूच राहते. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. गर्दीच्या वेळी अनेक नागरिकांच्या पायावरून गाड्या गेल्यानं अपघात झाले. त्यामुळे वयोवृद्ध व लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर होतोय. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं मिरज पोलीस स्टेशन ते रहमतुल्ला चिकन सेंटर हा मार्ग रविवार सकाळी बाजार भरल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद करून पर्यायी मार्ग सुरू ठेवावा, अशी मागणी करण्यात आली आहे. ही मागणी युवा नेतृत्व, युवक राष्ट्रवादी काँग्रेस – शरदचंद्र पवार पक्ष, मिरज शहर अध्यक्ष शाहबाजभाई कुरणे यांनी केली असून याबाबतचे निवेदन त्यांनी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांना सादर केलं आहे. यावेळी आबिद शेख, अरबाज मुल्ला, फिरोज बांदार, अयान पाटील, रियाज मुल्ला, अशरफ शेख, अयान पाटील, जहेन कुरणे आदी उपस्थित होते.